नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope सगळे मजेत असाल. तर मंडळी, पप्पांच्या रिटायरमेंटचा मी एक भाग बनवला होता. तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होणार होता म्हणून मी त्याला पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. तर पहिला पार्ट जर तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आणि आज आपण सुरुवात करत आहोत सेकंड पार्टला. तर हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नंतर मला नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात.
असे एकमेकाला खेळत असायचे की आम्ही तिघं आजपर्यंत साठ वर्षे पूर्ण होत आली. त्याने आता सर पुढं बोलायचं मला जरा हे अवघड वाटायलं आहे की सर्व्हिसचं बंद त्यांनी साठ वर्षे पूर्ण करत आले. आजपर्यंत आम्ही पण त्यांच्याबरोबर दोस्ती एवढी लागली आहे की आम्ही लंगोटी यार होतो सुरुवातीपासून, लहानपणापासून एकमेकाच्या अंगा खांद्यावर खेळलेले लोक आहोत. कारण आम्ही आजपर्यंत मैत्री काय आम्ही तोडलेली नाही. आज आमचा एक मित्र जरा दवाखान्यामध्ये आहे, तेव्हा हजर झाला नाही. प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही हजर असतोय तिघं एकमेक. आणि मित्रानं माझ्या एवढं कष्ट केलेलं आहे की ते लहान असताना आम्ही गोट्या वगैरे सगळे खेळत होतो, कारण तिथनं पुढं म्हसरं राखत होतो, म्हैशी राखत होतो. त्यांनी कधी हातातलं पुस्तक सोडलं नाही. म्हशी या पाठीमागं हातात पुस्तक घेऊन जायचे. त्यांची म्हस इकडं तिकडं कुठं पण गेली तर आम्ही अडवत होतो, कारण आम्ही त्याला कावत नव्हतो की रागावत नव्हतो. आमचा एक मित्र असाच होऊन पुढं एक इंजिनियर व्हावा, काय तर व्हावा असं एक मनात आमच्या श्रद्धा होती. ती आज आमची.
मी कोळी साहेबांची बहीण बोलते. कोळी साहेबांना व माने साहेबांना माझे शुभ शुभ हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोळी साहेब माझे बा बंधू आहेत. आम्ही चार बहिणी आहे, पण एका गोष्टीची मला खंत वाटत आहे की आम्ही चार पाच भावंड आहे, तर माझी आई वृद्ध अवस्थेत असल्यामुळे इथं येऊ शकत नाही. त्याची आम्हाला भावंडासनी सर्व भावंडासनी खंत वाटत आहे. तरी तरी माझा भाऊ धीटपणाने सर्व कार्यक्रम पार पडत पाडत आहे. माझा भाऊ माझ्याकडे लहान वयापासून शिकायला होता. मी स गृहिणी आहे. तर माझी मुलं मुलगा मोठा मुलगा लई रडायचा, भयंकर रडायचा, मला मामानेच घ्यायला पाहिजे की अभ्यास कर करू नको, कर मला घे, असा रडायचा. तर एका हातात माझ्या मुलाला घ्यायचा आणि एका हातात पुस्तक घ्यायचा आणि अभ्यास करायचा. एवढं एवढं माझ्या भावाने कष्ट करून इथंपर्यंत आला आणि सर्वांच्या सर्वांच्या याने म्हणजे सर्वांच्या गोडीनं गुलाबीनं राहून सर्वांच्यात विजय मिळवून सर्व काही ठीक करून सर्वांच्या संगट गोडी गुलाबाने राहत आहे. एवढंच सांगून मी बोलते, मला जास्त बोलता येत नाही.
धन्यवाद ताई. अगदी भावनिक असे भाषण आहे.
श्री माने साहेब यांनाही विनंती करतो की त्यांनी सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन तर्फे देण्यात आलेले मानपत्र याचा स्वीकार आपले सर्वांचे लाडके अध्यक्ष श्री राठोड साहेब यांच्या हस्ते करावे. श्री माने साहेब.
माने कोळी साहेब माझे साहेब होते असंच म्हणावं लागेल. त्यांचं आयुष्य अत्यंत खडतर असं गेलं. आता जसं त्यांच्या मित्रांनी म्हटले की गावावरून आलो कोल्हापूरवरून, कसं खडतर त्यांचं आयुष्य गेलं. सोबतच तलासरीसारख्या दुर्गम भागात त्यांनी पंधरा वीस आदिवासी भागात पंधरा वीस वर्ष सेवा केली. ई एच व्हीला काम केलं. सोबत त्यांच्यावरती अन्याय झाला, काही दिवस त्यांना पेनला जावं लागलं, महिना दोन महिने परत आले. परंतु आज ते खऱ्या अर्थाने कमीत कमी अधीक्षक अभियंता किंवा मुख्य अभियंता म्हणून सेवानिवृत्त व्हायला पाहिजे होते. त्याच्यासोबतचे सहकारी जे आज निवृत्त होत आहेत ते आज ए सी म्हणून रिटायर होत आहेत. पण काही कागदोपत्री त्रुटी आल्यामुळे त्यांना आयुष्यात मोठा संघर्ष करावा लागला. आणि असं म्हणतात ना, दुनिया में इतना गम है, मेरा गम कितना कम है. लोकांकडे बघून आपण किती सुखी आहोत याच्यावर समाधान मानणार आहे व्यक्तिमत्व. आणि प्रत्येकाला चालना देणारं, पॉझिटिव्ह असणारं. कोणी जर नैराश्यात असेल, कोणाची जर एखाद्याची बदली झाली नाही, कोणाला एखादा काही आघात झाला असेल तर ते सांगायचे की माझ्याकडे बघ, माझी स्टोरी तुला सांगतो, माझ्याकडे बघ आणि मग तू विचार कर आयुष्यात तू दुखी आहे की मी दुखी आहे. तरी मी नेहमी हसमुख असं असणारं व्यक्तिमत्व. मी जेव्हा सहा वर्ष आम्ही सोबत होतो, एम I D C सारख्या ठिकाणी प्रचंड त्रास ग्राहकांचा, हे टीमावाले बसले समोर, अंगावर यायला, पत्र द्यायला, कंप्लेंट करायला, लगेच कंप्लेंट. ते गुप्ताजी आहे, त्यांची इंग्लिश तर ड्राफ्टिंग अशी असते, director operation C C M D, नाही ऐकलं तर ऑनरेबल एनर्जी मिनिस्टर, इथपर्यंत पत्र लगेच मेल करतात ते शून्य मिनिटात. आणि तारापूर एम I D C ही याचा प्रत्येक.
मित्रांनो.
कौटुंबिक.
आजच्या कार्यक्रमाचे आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माझे मामा म्हणजे रमेश देवबा कोळी यांच्या सेवानिवृत्तीच्या समारंभासाठी आज आपण येथे एकत्र जमलो आहोत. तसेच सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व स्टाफ, मित्रमंडळी तसेच पाहुणे मंडळींचे मी सहर्ष स्वागत करते. आज मी प्रथमच स्टेजवर बोलत आहे. माझ्या मामाबद्दल जे काही दोन शब्द बोलण्याची संधी मला तुम्ही मिळवून दिली आहे त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानते. माझ्या मामाबद्दल बोलायचे म्हणजे शब्दांनाही कोडं पडेल अशी काही माणसे असतात. शब्दांनाही कोडं पडेल अशी काही माणसे असतात. आपलं किती मोठं भाग्य जेव्हा ती आपली असतात. आपलं किती मोठं भाग्य जेव्हा ती आपली असतात. मा माझ्या मामा व मामीबद्दल बोलायचे म्हणजे देवाचे दुसरे रूप म्हणजे माझे मामा मामीच. माझे मा माझे मामा कामाच्या बाबतीत अगदी प्रामाणिक. ते आज सहाय्यक अभियंता म्हणून पस्तीस वर्षे नोकरी केली. आता ते या सेवेतून निवृत्त होत आहेत. माझे मामाबद्दल बोलायचे म्हणजे माझे मामा एक कुटुंब प्रमुख म्हणून सर्वांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहेत. माझ्या आईला मुलगा नसला मुलगा नाही व आम्हाला भाऊ नाही आहे याची उणीव त्यांनी कधीच आम्हाला जाणवू दिली नाही. कोणताही कार्यक्रम असू दे किंवा आमच्या लग्नापासून सर्व काही असेल ते त्यांनी खूप पुढं पुढाकार घेऊन केलेला आहे. त्याची उणीव आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आम्हा भावंडांचे आधारस्तंभ, सपोर्ट सिस्टीम म्हणून अविरतपणे सर्वांना मदत ते करत आहेतच. सर्व कुटुंबाला एकत्र कसं बांधून ठेवावं हे माझ्या मामाकडूनच शिकावं. आपलं काम, संस्कार, नोकरी हे तर सर्वजण करतातच, पण त्यातून वेळ काढून आपल्या बहिणी, भाचा, भाचे, त्यांची मुले इथंपर्यंत लक्ष ठेवणारे क्वचितच मिळतील. आजही आम्ही आप आजही आम्ही आपापल्या जबाबदारीत, नोकरीत, संसारात अडकून पडलो आहे. पण दरवर्षी मामाचे त्यांच्याकडून बोलावणे ठरलेले आहे. आम आम्हालाही तीच ओढ आहे. मामा आम्हाला कधीही विसरत नाही. कोणताही कार्यक्रम असू दे किंवा काही असू दे, सर्वप्रथम मामाचा फोन असतो आम्हाला. मामाचं गाव म्हटलं की सुट्टीसाठी आम्ही व आमची मुलंही वाट पाहतच असतो. मामा आम्हाला आपुलकीने आमचे स्वागत करतोच. या प्रदीर्घ सेवेत मामांना बरोबरीने समर्थ साथ दिलेली आहे ती आमच्या सर्वांच्या लाडक्या मामींनी. मामींनीही आमच्या मामाला खूप मोठे सहकार्य केलेले आहे. त्यांचा आधार आहे म्हणूनच मामासुद्धा हे सर्व आमच्यासाठी करू शकतो. असाच असाच मामाचा आशीर्वाद हात हात आमच्या डोक्यावर राहू दे. मामाला उदंड आयुष्य मिळू दे.
तर मान्यवर व्यासपीठ येथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मान्यवर, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य, इथे मला तुम्ही सर्वांनी दोन शब्द बोलायला दिले त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आजचा दिवस खूप खास आहे. आज पप्पा तुमच्या दीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीला निरोप देत आहात. तुमच्या इतक्या वर्षांच्या मेहनतीनंतर आता थोडा आराम करण्याची आणि तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्याची वेळ आली आहे. माझ्या लहानपणापासून मी पप्पांना प्रचंड मेहनत करताना पाहिली आहे. त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या कटाक्षाने पार पाडल्या. कोणतीही संकटं आली तरी ते धैर्याने त्यावर मात करायचे. ऑफिसमध्ये तुम्ही पप्पा तुमच्या सहकाऱ्यांसाठी आदर्श होताच. त्यांचे तुम्हाला मिळालेले प्रेम, मान सन्मान पाहून मला तुमचा खरंच खूप अभिमान वाटतो. पप्पांनी केवळ जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाहीत तर अनेकांना खूप चांगले मार्गदर्शन केले. आज जरी ते त्यांच्या सेवेतून निवृत्त होत असले तरी त्यांचा आदर्श सर्वांसाठीच नेहमी प्रेरणादायी राहील. तुमच्या कष्टांमुळेच आम्हाला चांगले शिक्षण तर भेटलेच, परंतु एक आनंदी व उत्तम जीवन सुद्धा मिळाले. तुमचे मार्गदर्शन आणि सहकार्य हेच आमच्या यशस्वीतेचे खरे रहस्य आहे. आणि अजून महत्त्वाचे म्हणजे या तुमच्या प्रवासात मम्मीचा पण तितकाच खूप जास्त मोलाचा वाटा आहे. तिने स्वतः नोकरी करत असून तुम्हाला व आपल्या परिवाराला उत्तम प्रकारे सांभाळून घेतले, त्यामुळे तिचेही खूप खूप कौतुक. आता निवृत्त झाल्यानंतर तुमच्याकडे वेळ आहे तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्याची, तुमच्या मित्रपरिवाराला भेटण्याची, प्रवास करण्याची आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे परिवाराला, विशेषतः आईला आणि तुमच्या बायकोला वेळ देण्याची संधी आहे. पप्पा, आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान आहे. तुमचं प्रेम, तुमची शिकवण आणि तुमचा पाठिंबा यासाठी आम्ही तुमचे खूप आभारी आहोत. तुम्हाला जीवनाच्या या पुढच्या टप्प्यात खूप आनंद आणि समाधान मिळावे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला सेवानिवृत्तीच्या मनापासून शुभेच्छा देते. Thank you.
धन्यवाद. कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. कोणी कार्यक्रम आणखी संपलेला नाही. अधीक्षक अभियंता साहेब आता पाच ते दहा मिनिटात पोहोचणार आहेत. कोणीही सभागृहातून बाहेर जाऊ नये. वैयक्तिक सत्कार थांबवावे. राजू वाघ मारे.
सन्माननीय व्यासपीठ, महावितरणचे अधीक्षक अभियंता साहेब व कार्यकारी अभियंता साहेब, तसेच महापारेषण व महावितरणचे सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग. आज इथे माझ्या वडिलांची रिटायरमेंट आहे. एक योगायोग असा आहे की माझ्या वडिलांची रिटायरमेंट आज मे दोन हजार पंचवीस आणि माझी महावितरणमधली जॉईनिंग मे दोन हजार पंचवीस. ते आज जरी या कंपनीतनं रिटायर होत असले तर त्यांचा वारसा पुढे नेण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. यापुढचे तीस वर्ष मी या कंपनीला नक्की देईन, कारण लहानपणापासूनच मी म्हणजे महावितरण म्हणजे तत्कालीन पहिला एम एस सी बी होतं. पहिला शब्द जसं आपण आई वडील असं ऐकतो, तसं लहानपणापासून माझ्या कानावर एक शब्द पडायचा, M S C B, M S C B. घरी फोन आले लँडलाईन असतं तेव्हा पण हॅलो मी उचलायचो आणि बोलायचो हॅलो एम एस सी बी, कारण मी ते पप्पांच्या तेच ऐकायचो की पप्पा काय बोलतात. तर मी पुढे माने साहेबांना आणि होळी साहेबांना दोघांनाही पुढच्या त्यांच्या भविष्यासाठी व दीर्घायुष्यासाठी सदिच्छा देईन आणि असंच कार्यक्रमाने असंच त्यांचा साथ मला लाभत राहो. आज ते इथे रिटायर होत असले तरी पुढे आता माझी रत्नागिरीत पोस्टिंग आहे, तर आता इथून मी त्यांना रत्नागिरीला घेऊन जाईन आणि तिकडचं काय कसं काय ते सगळं समजवायला ते नक्कीच मला प्रयत्न करतील, कारण मी या फील्डमध्ये नौखा आहे आणि ते या फील्डमधले मास्टर आहेत. म्हणजे घरची वायरिंग असून दे किंवा मोठा किंवा डिपार्टमेंटला फीडर असून दे, ते सगळं त्यांना व्यवस्थितपणे माहिती आहे. त्यामुळे त्यांची साथ मला यापुढे लाभेल आणि मी तिथे चांगलं कार्य करू शकेल. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. Thank you.
निरोप देण्यासाठी जमले आहोत. सेवानिवृत्ती ही केवळ सेवेतून मुक्त होण्याची घटना नाही, तर ती त्यांच्या आयुष्यातील नव्या अध्यायाची सुरुवात आहे. या ठिकाणी अजून एक मला हिंदी गाण्याच्या दोन ओळी आठवतात. जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. तर असे हे काही क्षण असतात जे आपल्या आयुष्यातून एकदा निघून गेले की परतून येत नाही. कोळी साहेबांनी आपल्या आयुष्यातील बहुमूल्य कालावधी तब्बल पस्तीस वर्ष महावितरणची सेवा केली आणि त्यांची मेहनत, निष्ठा आणि आपल्या कर्तव्यात असलेल्या प्रामाणिकपणामुळे आपल्या पुढे एक उत्तम आदर्श निर्माण केला. त्यांच्या कर्तव्याच्या माध्यमातून त्यांनी अनेकांचा विश्वास जिंकला, अनेकांच्या जीवा जीवनावर जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले. त्यात त्यांनी घरच्या जबाबदाऱ्या कमी पण महावितरणाच्या नोकरीतील जबाबदारीला प्रथम स्थान दिले. दिवस रात्र स्वतःला कामामध्ये झोकून द्यायचे. आजच्या पिढीने खरोखर त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. पस्तीस वर्ष प्रदीर्घ सेवेत त्यांनी खूप उन्हाळे पावसाळे सोसले. खूप कठीण, वेदनादायी, अपमानित प्रसंग त्यांच्या आयुष्यात आले, परंतु ते खचले नाही. धैर्याने लढत राहिले, जिद्दीने सर्व प्रसंगांना सामोरे गेले. त्यांची जिद्द, चिकाटी हे दोन दोन गुण त्यांच्या अंगी त्यांनी बाळगल्यामुळे ते कुठेही कमी पडले नाही. प्रत्येक कामात ते यशस्वी होत गेले. आज येथे जमलेला सगळा समुदाय याची पावती देत आहे. शेवटी हे निसर्गाचे चक्र आहे, एक नियमावली आहे. सेवेत रुजू झाले की निवृत्तीही आली. आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांचा सुंदर सर्व निरोप समारंभ आयोजित केला, त्यांच्यावर प्रेमाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला, त्याबद्दल आम्ही कोळी कुटुंब आपले आभार मानत आहोत. अशीच ओढ, असेच प्रेम, असेच प्रेम सदैव त्यांच्या पाठीशी राहो ही नम्र विनंती. आणि आता जाता जाता महावितरणाच्या त्यांच्या नोकरीवर आणि कोळी साहेबांवर, बघा ऐका हा, कोळी साहेबांवर मी एक कविता केली आहे, ऐका तर. रोजची तुमची धावपळ, रोजचीच तुमची धावपळ, कधीतरी म्हणा मला बस माझ्याजवळ. बसू गप्पा मारायला तर फोनवर सुद्धा ऑफिसचे डिस्कशन. हातात हात कधी घेता का हो प्रेमाने? जेव्हा बघेल तेव्हा चोवीस तास मोबाईल असतो हातात तुमच्या. आता काय लाईन ब्रेकडाऊन, रात्री बेरात्री फोन वाजतो, साहेब केबल तुटली. आता काय लाईन ब्रेकडाऊन, रात्री बेरात्री फोन वाजतो, साहेब केबल तुटली. उद्या काय ट्रान्सफॉर्मर गेला, हॅलो साहेब पोल पडला. सकाळी साडेसातला मी घर सोडायचे, रात्री साडेआठला घरी यायचे. जेवताना एकमेकांची तोंडे बघायचे, त्यातूनही फोन ते जवळच बाळगायचे. बघता बघता आठवडा संपायचा.
बघता बघता आठवडा संपायचा, शनिवार माझ्या सुट्टीचा यायचा. सकाळी उठल्यावर वाटायचे मला, म्हणतील चल आज लॉंग ड्राईव्हवर जाऊन येऊ, पण कसले काय, म्हणायचे चल आवर लवकर, आज टेस्टिंगचे साहेब येणार आहेत आणि हो उद्या पण मी ऑफिसला जाणार आहे, संडे असला तरी सी साहेब येणार आहेत. शनिवार रविवार संपतो असाच, शनिवार रविवार संपतो असाच, सोमवारपासून परत पाडा रोजचाच, सोमवारपासून परत पाडा रोजचाच. वारा आला पाऊस आला, लाईन सगळ्या बंद पडल्या. वारा आला पाऊस आला, लाईन सगळ्या बंद पडल्या. फोन खनखन वाजू लागले आणि आमचे साहेब गाडीतून पशार झाले. दिवस रात्र काही कळत नव्हते, दिवस रात्र काही कळत नव्हते. घरदार पार विसरून जायचे आणि लाईन चालू केल्याशिवाय घरी काही परतत नव्हते. त्यांच्याशी संसार करताना भासू लागले मला सगळीकडे केबल, मीटर आणि ट्रान्सफॉर्मर. त्यांच्याशी संसार करताना भासू लागले मला सगळीकडे केबल, मीटर आणि ट्रान्सफॉर्मर. आणि माझ्या संसारात त्यांची नोकरी झाली माझी सवत आयुष्यभर. डिस्कशनचे टार्गेट पूर्ण करता करता संसाराचे कनेक्शन कधी डिस्कनेक्ट झाले कळलेच नाही. डिस्कशनचे टार्गेट पूर्ण करता करता संसाराचे कनेक्शन कधी डिस्कनेक्ट झाले कळलेच नाही. वाट बघते आता प्रेम, जिव्हाळा, आपुलकीचे टार्गेट पूर्ण करून संसाराची लाईन कधी कनेक्ट होईल. वाट बघते आता प्रेम, जिव्हाळा, आपुलकीचे टार्गेट पूर्ण करून संसाराची लाईन कधी कनेक्ट होईल. आज हायसे वाटते मला, आज हायसे वाटते मला, आता या सर्वातून मी मुक्त झाले. आज हायसे वाटते मला, आज या सर्वातून मी मुक्त झाले. निदान उद्यापासून तरी त्यांची सोबत सतत मला लाभेल. निदान उद्यापासून तरी त्यांची सोबत सतत मला लाभेल. धन्यवाद. आज सेवापूर्तीचा यांचा श्री माने सर आणि माझे पती कोळी साहेब यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देते. इथे त्यांना पुढील आयुष्य चांगले, सुखाचे, आनंदाचे, निरोगी जावो ही ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. नमस्कार.
मला दुपारी आजीचा फोन आला.
हा.
का आजोबा जॉब आणि त्याच्यात पंधरा वीस मिनिटानंतर काकाचा फोन. ते पण काय येतो व्हेज. व्हेज पण दाखवते.
काय होतं व्हेजमध्ये by the way?
Mix veg आहे. ब्लॉग ब्लॉग बनवतो काय?
तर मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चला व्हिडिओला एंड करते. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.